कार्यक्रम Home Minister. तुम्ही दोघं पण आता खाली या. येस, या माऊलींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. लाईव्ह चालू आहे? नाही ना? तिकडं नका दाखवू, राहू दे. लोक केवढं दिसतंय राव, 45 किलोचा माणूस 72 दिसायला लागलाय. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. एकदा लक्ष देण्यासाठी एकदा आवाज द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम साईराम. नमस्कार माऊली. दादा, हे घ्या, असं पडल उडी मारल्यावर. घ्या इकडं. हा, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
उज्ज्वला महावीर बनकर.
उज्ज्वला उज्ज्वला महावीर बनकर.
महावीर बनकर.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया, टेन्शनच घेतलं बिचाऱ्यानं उखाणा वाटल्या वाटल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर 1000 रुपये रोख दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. येस, बोला.
तुळशीच्या वृंदावनासमोर रांगोळी काढते सुंदर, महावीररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
बाउन्सर भाऊ, मेडिकल आहे का इथं? काय नाही, डोकं दुखायच्या गोळ्या आणलेल्या त्या परत उंदरं मारायचे घेऊन ये. पक्याला चार दे, त्याच्याकडे दुखत आहे. अहो, ते यमा कुठे जुळलं? रांगोळी काढते सुंदर, जंगल में देखा मंदिर, बंदर म्हणलं तरी चाललं असतं. नाही मिळलं, मेळ बसवा ना त्याचा. तुळशीच्या पुढे रांगोळी काढते वाकून, टिंब टिंबाचं नाव घेते तुमचा मान राखून, असं बी चालतंय. आता ह्यांची करवलीच व्हायचं राहिली मी फक्त. बोला. हा, काय झालं? बोला. कुछ तो कहो, चुप ना रहो.
राम गेले वनवासाला सीता, राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर, महावीररावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
हा, हे झालं बरोबर. येस, कशा आहात तुम्ही?
निवांत.
छान, वा. ते कसे आहेत?
छान.
बर, मग अजून सगळे कसे आहेत?
सगळेच छान.
वा वा वा, छान. ह्यांच्याकडे महान आहेत सगळे, तुमच्याकडे छान आहेत. हा, पुढे.
सीमा धनंजय वाघमोडे.
वाघमोडे. बर, पुढे. हे लक्ष द्या रे, पहिलं ती, हे काय बोलू नको रे, हे रम्या. हा.
सुखी संसारात सर्वच, माझ्या सुखी संसारात सर्वच आहेत हौशी, धनंजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सुंदर. येस. तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? आले ना? हा का?
टेन्शन नका घेऊ, तुमचा फॉर्म पुन्हा भरू लागला तर आपण. हा,
रोहिणी जालिंदर गायकवाड.
रोहिणी,
जालिंदर गायकवाड.
बर पुढं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, जालिंदररावांचं नाव घेते मी गायकवाडांची सून.
येस येस वहिनी, ते असं करा ना. हा, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. कंडिशनर स्ट्रेटनिंग काय केलं असेल ना, आणि ज्यांनी आयब्रो केलेत का, शॅम्पू कंडिशनर आयब्रो, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, असे बोलते. त्यामधलं हे दोन्ही बाजूच होतं, बरोबर ना? असं होतंय ना ते सारखं सारखं. माझा अभ्यास आहे या गोष्टीचा. जी बोला माऊली.
शुभांगी अजित भोसले,
बरं, कुठनं आला?
माळशिरस.
बर, मी ठाण्यावरनं आलोय. हा, काल वैजापूरला होतो. हा,
लिहायचं होतं खूप, पेनात नव्हती शाई. अजितरावांचं नाव घेते आयुष्य आई.
बरं बरं, लिहिण्यापेक्षा टेक्स्ट मेसेज केला असता की, नाही तर इन्स्टाला टाकलं असतं. या वहिनी, साडी कुठून घेतली? चकमक चकमक भारी आहे. आता या वर्षी संक्रांतीला काळा कलर होता ना. हा,
स्नेहिल रोहित पवार.
ओके, पुढे.
नाव घ्यायचं.
नाही, शिव्या द्या दोन तीन मला, द्या द्या, तुम्ही शिव्या द्या दोन तीन, ऐकून घेतो. हे बोलवले आपण ह्या वर्षी, आपण हॅट्रिक करायची ना पुढच्या वर्षी. हा, मग आता दुसऱ्या वर्षी शिव्या ऐकून जातो ह्यांच्या. या, हा
One bottle two glass.
आप्पा, ओ ओ ऐका की सचिन आप्पा, वन बॉटल टू ग्लास म्हणतात, त्यावर तुम्ही व्यवस्थाच करत नाही. जेवण एवढ्या उशिरा देता, 1-1.5 वाजता, तर सगळं बंद झालेलं असते. दत्ता, अजयला फोन कर, चकण्यामध्ये काय व्यवस्था आहे का? नाही ना? वन बॉटल टू ग्लास. तुम्ही येणार का? नको, बिचारी हो हो करते. येस, बोला.
One bottle two glass. मिस्टरांचं नाव घेते, मिस्टर आमचे first class.
हा, पण त्या गिलासामुळे मिस्टराचं नावच घेतलं नाही. नाव आलं का? मिस्टर म्हणलं, मिस्टरांचं नाव सांगितलं का? हा
One bottle two glass.
वहिनी, 3 वेळा झालं, 3 क्वार्टर 4 ग्लास झाले आता. हा, पुढं
मिस्टरांचं नाव घेत ना.
त्यांचं नाव सांगा की.